खांडबारा-भादवड मार्गावर दोन दुचाकीचा भीषण अपघात, दुचाकीस्वार गंभीर जखमी. खांडबारा-भादवड रस्त्यावर दिनांक 12 मे 2025 रोजी दुपारी एक गंभीर अपघात घडला. भादवडच्या गावाच्या हद्दीत वाहतूक सुरळीत सुरू असतानाच एका निष्काळजी रिक्षा चालकाने अचानकपणे वळण घेतल्याने दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही दुचाकीस्वारांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघातग्रस्त दुचाकी क्रमांक MH 39 H 6194 आणि MH 39 AA 1871 या आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रिक्षा चालकाने अचानकपणे रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला. दोन्ही दुचाकी चालकांना आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ कर्तव्यदक्षता दाखवत मोटर वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्वरित रुग्णवाहिकेला संपर्क साधला आणि जखमींना तातडीने वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. दोन्ही गंभीर जखमींना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. मोटार वाहन उपनिरीक्षक गिरीश पाटील यांनी तातडीने जखमींना जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे दाखल करण्यात आले आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.